नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा डबल अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत नगर परिषद नगरपंचायत संचालनालय भरती दोन हजार सव्वीस जाहिरात कधी येणार आहे, तसेच यामधील जे सगळ्यात जास्त जागा आहेत असं पद ना आहे करनिर्धारण व प्रशासकीय अधिकारी गट अ, गट ब आणि गट क या तिन्ही पदांच्या जागा एकूण सातशे तेवीस निघणार आहेत. त्याची पात्रता, याचा अभ्यासक्रम, याची वयोमर्यादा, याचे वेतन या सगळ्या बाबी एकाच व्हिडिओच्या माध्यमामधून तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न असणार आहे. त्याकरिता आपण शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचा आहे. ओके, तर आपला जास्त वेळ न घेता नगर परिषद भरतीकरिता स्वच्छता निरीक्षक असेल किंवा कर निर्धारण प्रशासकीय अधिकारी असेल याच्या सर्व विषयासहित आणि स्वच्छता निरीक्षकच्या तांत्रिक विषयासहित बॅचेस लॉन्च करण्यात आलेल्या आहेत. दोन हजार रुपयामध्ये तुम्हाला सहा महिन्याकरिता व्हॅलिडिटी दिली जाणार आहे. यामध्ये व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे. सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर, टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल होतील. तसेच आपण लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये बॅच असणार आहे, म्हणजे तुमच्या वेळेनुसार तुम्ही कधीही बघू शकता आणि मॅक्झिमम लेक्चर संध्याकाळच्या वेळेमध्ये असणार आहे, जेणेकरून जे पार्ट टाइम जॉब करतायत किंवा ज्या गृहिणी आहेत त्यांना सुद्धा लेक्चर पाहता येणार आहेत लाईव्ह मध्ये. तर ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता नगर परिषद करिता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती संपर्क करायचा आहे. ओके, अधिकची माहिती तुम्हाला व्हॉट्सअप किंवा कॉलवरती दिली जाणार आहे. तर आपला जास्त वेळ न घेता या ठिकाणी आता नुकत्याच महानगरपालिकेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत, नगर परिषदेच्या सुद्धा झालेल्या आहेत. येणारी पुढच्या महिन्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका आहेत. हे सांगण्यामागचं प्रयोजन म्हणजे आचारसंहिता तुमची पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे राज्यातली राज्य निवडणूक आयोगामार्फत जी आचारसंहिता घोषित करण्यात आलेली आहे ती सात फेब्रुवारीला संपणार आहे, म्हणजे निकाल लागल्यानंतर. ओके, तर त्यानंतर फेब्रुवारीच्या मंथ एंड किंवा मार्च महिन्यामध्ये, जास्तीत जास्त मार्च महिन्यामध्ये ही जाहिरात येण्याची शक्यता आहे. तर आपल्याला जाहिरात येणार आहे, परंतु आपल्याला अभ्यास करायला सुरुवात आतापासून करावी लागणार आहे, कारण ते जाहिरात आल्यानंतर दोन ते तीन महिन्यामध्ये तुमची परीक्षा कोणी असेल, टी सी एस असेल, I B P S किंवा एम पी एस सी, कोणी जरी एक्झाम घेतली तरी तेवढाच तुम्हाला कालावधी या ठिकाणी दिले जाणार आहे, कारण सर्व सेवेमध्ये एकच एक्झाम आणि एका परीक्षेमधून तुम्हाला डायरेक्ट सिलेक्शन सुद्धा होणार आहे. तर याची जी पात्रता आहे ती कोणत्याही विद्यापीठामधील, संविधानिक विद्यापीठामधील कोणत्याही शाखेतील, म्हणजे तुम्ही आर्ट असाल, कॉमर्स असाल, सायन्स असाल किंवा मुक्त विद्यापीठ म्हणजे यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठामधनं घरी बसून तुम्ही पदवी पात्र झाला असाल ती सुद्धा पदवी चालणार आहे. ओके, तुम्ही इंजिनिअरिंग झालेला असेल किंवा B C A, B S C, agriculture कोणतंही, तर तुम्ही या ठिकाणी या पदाकरिता पात्र ठरणार आहात. त्यानंतर वयोमर्यादा आहे, ओपन करिता अठरा ते अडतीस असणार आहे आणि ज्या कॅटेगरीमधील विद्यार्थी आहेत म्हणजे S C, S T, O B C, V G N T, N T B, N T C, N T D, E W S असेल, एस सी बी सी असेल, या प्रत्येक कॅटेगरीमधील मेल अँड फिमेल उमेदवारांना अठरा ते त्रेचाळीस वर्ष वयोमर्यादा. त्यानंतर जे दिव्यांग उमेदवार आहेत, अनाथ प्रवर्गामधील आहेत किंवा प्रकल्पग्रस्त आहात, भूकंपग्रस्त आहात यांच्याकरिता पंचेचाळीस वर्ष वयोमर्यादा ठेवण्यात आलेली आहे. आणि माजी सैनिकाकरिता किती आहे? पंचावन्न वर्ष वयोमर्यादा आहे. जे माजी सैनिक असतात त्यांच्याकरिता पंचावन्न, त्यांचा सेवेचा कालावधी त्यांनी चौदा वर्ष किमान ठेवण्यात आलेला आहे. ओके, तर ही पूर्ण, आणि खेळाडूसाठी सुद्धा पंचेचाळीस, पण एक खेळाडू राहिलं होतं, फिमेल आणि मेल सेमच असणार आहे. याच्यात खेळाडूचे सुद्धा पाच टक्के आरक्षण आहे. किती टक्के आरक्षण आहे? पाच टक्के. त्यामुळे जे नॅशनल किंवा स्टेट लेवलचे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांनी सातशे तेवीस, बघा पाच टक्के म्हटल्यानंतर तुम्हाला मॅक्झिमम प्रत्येक म्हणजे गटमध्ये आता सातशे तेवीस सुद्धा डिस्ट्रीब्युशन आहे. गटच्या दोन अडीचशे जागा आहेत, गट गटकच्या सगळ्यात जास्त आहेत. ओके, तीनशे चारशे जागा गटकच्या आहेत. तर त्याचा अभ्यासक्रम आपण थोडक्यात बघूया. यामध्ये मागच्या वेळेस जी एक्झाम झाली होती I B P S company मार्फत घेण्यात आली होती दोन हजार तेवीस ला, यामध्ये मराठी, इंग्लिश, जी के म्हणजे जी के किंवा आपण त्याला जी एस बोलतोय, जनरल नॉलेज, जनरल स्टडी, त्यानंतर मॅथ रिझनिंग आणि जी के मध्ये सगळ्यात जास्त भर लॉ असेल, म्हणजे महाराष्ट्र नगर परिषद नगर पंचायत अधिनियम एकोणीसशे पासष्ट याच्यावरती भर असतो. R T I, R T S जे मायनर मेजर ऍक्ट आहेत ते तर विचारले जाणार आहेत. काही सेवा प्रवेश नियम असतात. ओके, आणि तुमचं तांत्रिक म्हणता येणार नाही, परंतु इकॉनॉमिक्स हा सगळ्यात, कारण तर तुम्ही ज्या पदाकरिता तयारी करताय, फील्डवरती तुम्हाला ज्यावेळेस काम करायचं आहे, सगळं इकॉनॉमिक्स बद्दल डिटेल इन्फॉर्मेशन असणं गरजेचं आहे. तर मॅक्झिमम भर तुमचा इकॉनॉमिक्स वरती राहणार आहे. याला पण वेटेज आहे. पेपर फर्स्ट मध्ये दोन पेपर मागच्या वेळेस झाले होते, पेपर वाईज पासिंग क्रायटेरिया त्यांनी ठेवलेला होता, त्यामुळे आपल्याला प्रत्येक पेपरमध्ये पास झालं पाहिजेत आपण. आणि मॅक्झिमम म्हणजे दोनशे मार्काचा जर पेपर आहे तर आपल्याला वन एटी प्लस मार्क मिळाले पाहिजेत. तर याकरिता आपण आतापासून प्रिपरेशन करणं गरजेचं आहे. तर आपल्याला याकरिता योग्य मार्गदर्शन करण्याकरिता नगर परिषदची स्पेशल बॅच आहे, स्पेशल मेंटरशिप बॅच. यामध्ये झूम मीटिंग दर पंधरा दिवसानंतर सगळ्या विषयाच्या नोट्स आपण घरपोच देणार आहोत. त्यासोबतच तुमचे पेपर घेतले जाणार आहेत. पेपरमध्ये किती मार्क पडतायत त्यानुसार तुमचं त्याचं अनालिसिस, तुमचं वीक पॉईंट असेल तो स्ट्रॉंग करण्याचा या ठिकाणी प्रयत्न असणार आहे. तुमच्याकडून दहा विद्यार्थ्यांमागे एक मेंटर असणार आहे. तर ही बेस्ट मला दिलेल्या नंबरवरती ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ किंवा त्र्याऐंशी एकोणतीस पाचशे अठ्ठ्याऐंशी सहाशे पंचवीस या नंबरवरती कॉल करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. ओके, हा व्हिडिओ आवडला असेल नक्की आपल्याला तर नक्की लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचा आहे. आणि जाहिरात दोन हजार सव्वीस मध्ये हंड्रेड पर्सेंट येणारच आहे, त्या दृष्टीने आपण पावलं उचला, आतापासून तयारीला लागा, जेणेकरून येणाऱ्या स्पर्धेमध्ये आपण टिकणार आहोत. टिकणार आहोत म्हणजे अंतिम निवड यादीमध्ये आपलं नाव आलं पाहिजे, याकरिता सर्वांना माझ्याकडून ऑल the best. आणि तुम्ही अजून जर काही प्रश्न असतील, तुमचा पेपर पॅटर्न असेल, डिटेल्स टॉपिक लिस्ट, हे मी व्हिडिओ टाकणारच आहे, परंतु काही जर इन्फॉर्मेशन विचारायची असेल तर तुम्ही नक्की या ठिकाणी कॉल करायचा आहे. Okay, thank you.